कितीही जपून काम करायचं म्हणलं ना तर काही नाही काही होतच. हे ऊसाची कुटी करत होते आणि हातात जी काचाची बांगडी होती ती बांगडी फुटली फुटली आणि उभी अशीच आहे असा काच बांगडीचा फसून बसला इथं हातावर हे इथं. तर हे ना नाचकानाने अलगद असा काढून हे केला. आणि किती काळजीने काम करायचं म्हणलं तर काहीतरी दुखापत होतेच.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ना हे घट आहे ना, हे घट आपल्या रानामध्ये विसर्जन करण्यासाठी आणलेले आलेले. आणि हे पाण्यामध्ये टाक पाण्यामध्ये पण टाकलं तरी चालतं, पण हे शेतामध्ये टाकण्यासाठी आणलेलं आहे मी. तर हे विसर्जन करण्यासाठी हे केलेलं आहे. आणि बघा हे आपला घट असा एवढा असा उगवलेला होता. बघा किती ह्यातलं सगळं धान्य एक ना एक धान्य उगवलेलं होतं. आणि हे विसर्जन करण्यासाठी मी रानात टाकण्यासाठी आलेले. आपल्या गायांना पण इकडं बांधलेले आणि सकाळी सकाळी आणून बांधलेलं होतं. आणि आज आहे ना त्या आजीचा, आमच्या सासू ननंदबाईच्या सासूबाईंचा ना आज दहावा होता. आज दहावा होता तर त्या दहावीच्या कार्यक्रमासाठी आम्ही तिकडे हे गेलेलो होतो. आत्ताच तिकडून आल्यानंतर आहे ना म्हणलं आता हे सगळं आपलं हे टाकून यावं, आपलं विसर्जन करून यावं. आणि हे आहे ना म्हणजे पूर्ण जेवढ्या आपल्या ह्या माळी रांगोळी ही जी जी दहा दिवसाची होती ना आपली काढल्या हे केलेली सगळं ह्याच्यामध्ये टाकून आणलेलं आहे. आणि हे बघा असं उगवलेलं आहे आपलं हे सगळं घट. हे रानामध्ये आपण टाकून देण्यासाठी आलेलो विसर्जन करण्यासाठी. बरोबर वीस मिनटं शेळ्यांनी खाल्लं गवत, त्यांचं मन लगेच भरलं, लगेच दुसरीकडे गेल्या खायला. अशी शेळीच जाते एक जागेवर, तिला हेच होत नाही. कितीही खायला तिला भरपूर असो काही असो तिचं मन भरत नाही. तर लगेचच ते तरवाट आहे ना, ते तरवाट्याचं खात्यात आहे. आणि शेळी ना म्हणजे बारा वनस्पती खाते, तिचं दूध तर इतकं चांगलं असतं, पण आपल्या पिल्लांनाच पुरत नाही पात दूध तिचं. कारण तीन पिल्लं आहेत त्या शेळीला आपल्या. दुसरी ती गाभण आहे आता, एक अडीच महिने झाले तिला. आणि हे आता हे पिल्लाला तीन पिल्लं आहे, त्याच्यामुळे दूध पुरत नाही, त्यामुळे दूध काढतात नाही. दूध शेळीचं एकदम चांगलं असतं. आणि वाटलं होतं आता एक तासभर तरी ह्यातून निघणार नाहीत, पण नाही, एक वीस मिनटंच खाल्लं तर लगेचच बाजूला झाल्या आणि बांधाचं खायला लागल्या. तरवाटा तिथं ते दुसरं काँग्रेस ते आहेत ना, तर ते गवत खायला लागल्या. शेळ्यांनी गवत खायचं बंद केलं इकडं.
आणि त्या दिवशी चलत जाता जाता बघितलं होतं, वाटत होतं म्हणून आता जवळून येऊन बघावं म्हणलं. तर आपली सोयाबीन काढायला आलेली. दोन दिवस पावसाचा अंदाज घेऊन दोन दिवसात आपल्याला सोयाबीन काढून घ्यायची, कारण पूर्ण सगळी आपली सरसकट सोयाबीन काढायला आलेली.
एवढ्या फांद्या आल्या, एकच फाटी फुटली, पलीकडच्या फाटीला काहीच नाही आहे. आणि ह्या फाटीला बघा किती फांदीला ह्या अशा एक फाटी खालून फुटून अशी ही झालेली, तर त्याला एवढ्या अशा पपया लागलेल्या आहेत.
जाता जाता आहे ना हादग्याचे फुलाचं इथं झाड आहे आणि ह्याच्या शेंगाची पण भाजी होती छान आणि फुलाची पण होती, पण म्हणलं जाता जाता न्यावं. आमचं नाही आहे हे, शेजारच्याच आहे. पण इथं जे बांबू असतो ना ते बांबू नाही, इथं मोडून पडलेला आहे बांबू हा, तर हे काढता येत नाही, हे शेंगा पण काढता येत नाहीत आणि फुलं पण काढता येत नाही. जे खाली पडलेली इथं तर ते पावसाच्या ह्याने सरड्यासारखे झालेले इथं फुलं सगळे. न्यावं म्हणलं होतं जाता जाता, हे शेंगा न्यायच्या होत्या, फुलाची भाजी नाही तशी मला इतकी आवडत, पण शेंगा न्यावं म्हणलं, पण नाही आहे इथं बांबू हे मोडून पडलेला आहे.
आणि हे बघा थोडंसं म्हणजे दुर्लक्ष दुर्लक्ष नाही पण पाऊसच होता, पाऊसच आपल्याला खूप लागून राहिला, त्याच्यामुळं थोडंसं हे झालेलं आहे. तरी पण नाही ऊसात आपल्या नाही काहीच नाही. मागं मी घेतलं होतं एक महिन्यापूर्वी, ज्यावेळेस हे केलं होतं ऊसातले वेल जे काही मोठं मोठं लहान मोठं जे होत होतं ना, जे हाताला येत होतं सगळं काढून घेतलेलं होतं. ऊसात नाही आपल्या काही, पण ह्या पाटाने ऊसाच्या हा जी ही जी वाटणी ना ह्याच्या पाटात आहे ना तर असं हे काँग्रेसचं ह्याचं तसं खूप गवत झालं आहे. हे पाट आपल्याला एवढे फवारून काढावं लागते. आज त्यासाठी चालू होतं, सगळंच बघून येता येईल म्हणलं सोयाबीनचं पण आणि पाटाने ह्याने गवत आलं आहे का हे झालं आहे का ते बघावं म्हणलं. तर बघा हे असा काँग्रेस इतका काँग्रेस झालेला आहे. तर आता हे फवारल्याशिवाय हे नाही, नाही तर हेच बी पडलं की हेच परत सगळ्या ऊसामध्ये आपल्या होऊन जाते. तर ह्याच्याकडं बघावं लागन, म्हणजे फवारून घ्यावं लागन आपल्याला. आणि इकडं पण हे मधलं हे पाटवान आहे आपलं, आणि इकडच्या इकडच्या ऊसाच्या ह्याला पण इकडं थोडंसं बारीक आहे, एवढं काही नाही आहे, पण असं बारीक आलेलं आहे इकडं. तर इकडचा पण आपल्याला पाट फवारून घ्यावं लागन. आणि हे पण आत्तापर्यंत म्हणजे पावसाळा जसा लागला, पावसाळा लागल्यापासून आत्ता चार वेळास फव चार वेळेस हे पाटीतनं आपले फवारून काढलेले आहेत. आता ही पाचवी वेळ आहे, हे पाट फवारायचे आपले. तर इतकं गवत येतं आहे, जे मोकळं रान राहिलं ना की गवत शंभर टक्के येणार म्हणजे येणारच. आणि ह्या ऊसाच्या कडेने डुकराने बघा कसं केलं आहे, अख्खी सरी इथं ही केली, नशीब ह्या साईडनेच खाल्लेलं आहे. आणि बघा उंदरं पण लागलेले आहेत. हे गवत झालं ना हे असे पाटवणातले तिथून कापत आणलेलं आहे, पण थोडं एवढं राहिलं होतं. तर ह्या गवतामुळे ना ही ऊसाची सरी उंदराने ही केली. आणि इथं असा बराचसा ऊस मोडून हे केला, डुकरांनी खाल्लेला आहे बरंचसं. तिथं पाचरट हे गोळा करून असं हे झालेलं आहे, तर डुकरांनी खाल्लेला आहे ऊस. आणि ही सरी ना इथून एवढ्यात उंदरांनी खाल्लं. हे गवत जे झालंय ना ह्या गवतामुळे ना उंदरं लागले इथं. आणि एवढंच असं कापायचं राहिलेलं आहे. आणि माझा आवाज ऐकला, गाय बांधलेल्या होत्या, लागली ओरडायला लगेचच. आवाज ऐकल्यामुळं ना गायीने ओरडायला सुरुवात केली. आता कारण पाच वाजलेले आहेत, घरी नेण्यासाठी त्यांचा कालवा उठला असेल. तर जाता जाता आपण गायांना पण घेऊन जाऊ खाली. गायांना म्हणजे एकच गाय बांधलेली आणि ज्या बारक्या कालवडीत ना आपल्या दोन तीन, त्या दोन तीन कालवडी बांधलेल्या आहेत.
आणि मगाच्या पाचच मिनिटाच्या पावसाने हे बघा गायीने कसं केलं, म्हणजे जे चारा होता खालचा बांधाचा तर त्याचं काही सुद्धा नाही ठेवलं, असं नुसतं नाचून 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 म्हणजे चाऱ्याचं एवढं ह्याचं नुकसान झालं. तर असं असतं ह्याच्यामुळे ना बांधायला नको वाटतं. चांगला पाऊस उघडून हे होईल ना त्यावेळेसच बांधायला बरं वाटतं, नाही तर बघा हे गायीने कसं केलं, नाचून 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 सगळे ना ह्या बांधावरचं गवत हे कसं खायसारखं होतं, पण सगळं तिने ह्या पावसाच्या ह्यानी पाय देऊन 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 सगळं ह्याचं हे झालं, पाणी केलं ह्यानी, चिखल चिखल केला इथं.